आज आपण शंकरपाळी बनवत आहोत. शंकरपाळी बनवण्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे ते मी तुम्हाला इथं दाखवते. तर इथं सर्वात प्रथम तुम्ही बघू शकता, इथं चार वाटी, या वाटीने मी चार वाटी पीठ घेतलेलं आहे, मैद्याचं पीठ आहे आणि अर्धी वाटी तूप घेतलेलं आहे, वेलची पूड घेतलेली आहे, दीड चमचा वेलची पूड आहे आणि पिठी साखर घेतलेली आहे. फुल एकदम असं टिच भरून घ्यायचं. तर हे सगळं साहित्य मी आता पुढे कसं करायचं आहे मी तुम्हाला सांगते. एकदम झटपट होणारी रेसिपी आहे. इकडं तिकडं कोणतेही व्हिडिओ पाहू नका, हा व्हिडिओ पहा आणि पटकन करून टाका तुमची शंकरपाळी. तर काही टेन्शन नाही, माझा व्हिडिओ जर तुम्ही बघून केलात ना तुमचे जे आहे शंकरपाळी कुठेही बिघडणार नाही, ही माझी गॅरंटी आहे. तर साहित्य तुम्ही बघितलेलं आहे, आता कृती पुढची पाहूया. तर सर्वात पहिले तर एक मोठी परात अशी घ्यायची आहे तुम्हाला आणि ही मो-, एकदम मोठी परात आहे, तर याच्यामध्ये छान आपल्याला बनवता येतं. तर इथं सर्वात पहिले तर मी तूप घालून घेते. इथं मी तूप एकदम छान झालेलं आहे तूप फेटल्यामुळं
लिक्विड फॉर्ममध्ये तयार करायचं आहे.
असं एकदम त्याचे गाठी जे आहेत हे बघा, ह्या पद्धतीने आपल्याला फेटून. आता इथं मी पिठी साखर घालून घेत आहे. ही पिठी साखर घालून घ्यायचं आहे आपल्याला. यालाही छान याच्यामध्ये एकजीव करून घ्यायचं आहे.
टोटल एक वाटी दूध सुद्धा लागणार आहे, ते पुढे सांगतेच मी तुम्हाला.
अगदी दोन मिनिटात होणार आहे, जास्ती काही वेळ खाऊ प्रोसिजर नाहीये, तुम्ही बघू शकता.
याचा जो आहे कलरच चेंज झालेला आहे. तर आता हे छान फेटून घेतलेलं आहे, याच्यामध्ये वेलची पूड टाकूया. तर यालाही छान एकजीव करून घ्यायचं आहे आणि सोबतच मीठ पण टाकून घ्यायचं आहे. गोडा पदार्थ बनवतो कोणताही तर त्यात गो-, मीठ हे थोडंसं किंचित टाकून घ्यायचं आहे.
मिठाने गोडाचे पदार्थ खूप चवदार लागतात, किंचित मीठ टाकायचं.
आणि इथं अर्धा वाटी दूध टाकून एकजीव करून घेतलेलं आहे.
मैद्याचं पीठ थोडं थोडं टाकत आपल्याला पिठाचा डो तयार करून घ्यायचा आहे. इथं तुम्ही बघू शकता मी जास्ती जोर लावून सुद्धा मळून घेतलेलं नाही, एकदम दोन मिनिटात आपला पिठाचा डो तयार झालेला आहे.
इथं जास्ती जोर लावून मळायची गरज भासतच नाही. पिठाला तुम्ही भिजत पण ठेवू शकता, नाही ठेवलं तरी चालेल, खूप छान आपले शंकरपाळी होतात. तर इथं मी दहा मिनिटं त्याला पिठाला भिजत ठेवलं होतं. तर बघू शकता पिठाला छान मळून घेतलेला आहे. परत एकदा
चार चमचे इतके दूध लागलेलं आहे, टोटल पाऊण वाटी दूध लागलेलं आहे.
छान असं मऊ लुसलुशीत आपला पिठाचा डो तयार झालेला आहे. बघू शकता तुम्ही या पिठामध्ये खूप छान असं लेअर पडत आहेत. हे पहा, मी तुम्हाला जवळून दाखवते थोडं, किती छान आपलं पीठ जे आहे तयार झालेलं आहे. तर या पद्धतीनं आपल्याला डो तयार करून घ्यायचा आहे. तर इथं मी शंकरपाळी बनवण्यासाठी मी एक चार ज्वारीची भाकरी जसं बनवतो ना तसे मोठे मोठे गोळे तयार करून घ्यायचे आहेत आपल्याला. तर इथं बघू शकता किती छान आपलं पीठ भिजलेलं आहे.
तर इथं लाठ्या लाटून घ्यायच्या आहेत. आता तुम्हाला पोळपाटवर लाटायचं असेल तर लाटून घेऊ शकता. इथं माझे किचनचा वट्टा खूप क्लीन आणि स्वच्छ आहे म्हणून मी किचनवरच लाट्या लाटून घेत आहे. मैद्याचा पीठ असल्यामुळं पिठाला एक प्रकारचा खिचाव असतो लाटी लाटते वेळेस, तर त्यासाठी काळजीपूर्वक लाटी लाटून घ्यायचं आहे. तर बघू शकता खूप छान आपले लाट्या लाटता येतात. तर मी दोन लाट्या तुम्हाला लाटून दाखवते. याच पद्धतीने मी सगळे जे आहे शंकरपाळी करून घेतलेले आहेत. तुम्हाला ज्या आकाराचे आवडतात त्या आकाराचे तुम्ही लाइनिंग काढून घेऊ शकता. इथं तुम्ही बघू शकता आपलं पीठ जे आहे किती सुंदर लाटी इझिली आपण लाटू शकतो. या पद्धतीचं पीठ झालेलं आहे. अन्यथा बघा तुम्ही कुठेही लाट्या जे आहेत करते वेळेस चिरतात, पण या पिठाला खूप छान बाइंडिंग आलेली आहे आपल्या पिठाला. तर कारण पिठाला जोपर्यंत आपण मुरायला ठेवत नाही ना तोपर्यंत पीठसुद्धा चांगलं भिजत नाही, त्यासाठी थोडा वेळ ठेवलेलं
उत्तमच आहे, कारण एवढा छान लाटा लाटता येतात.
स्क्वेअरमध्ये मी सगळे कट करून घेतलेलं आहे आणि उलतण्यानं सगळं आपण करू शकतो. तुम्ही इझिली आपल्या उलतण्यावरती येतात, तर कुठेही चिकटणार नाहीत. तर संपूर्ण जे आहे याच पद्धतीनं मी करून घेत आहे. तुम्ही बघू शकता कुठेही चिकटणार नाहीत, सगळे एकत्र आपण तयार करून घेऊ शकतो. साईडचे तुम्हाला आकार नाही आला तर काढू शकता. इथे मी कोणतेही काढून घेतले नाही आणि सगळे जे आकारामध्ये आलेले आहेत त्या आकार मी घेतलेले आहेत. को तुम्हाला जर आकार व्यवस्थित चांगले पाहिजे असतील तर तुम्ही साईडचे आहेत जे ते काढून टाकू शकता. मी इथं संपूर्ण जसे आहेत तसे
तेलामध्ये तळून घेतलेले आहेत. मी इथं संपूर्ण करून घेतलेलं आहे आणि एक प्लेटमध्ये टाकून घेतलेले आहेत. सगळे जे आहेत शंकरपाळी आपले एकत्रच तळून घेणार आहे त्यासाठी. तर मी तुम्हाला इथं जाड पण किती ठेवलेलं आहे ते दाखवत आहे. एक कढई ठेवलेली आहे आणि आपलं तेल केवढं कडकड झालेलं आहे ते मोहन टाकून थोडंसं बघायचं आहे, पिठाचा मोहन टाकून, आणि नंतर आपल्याला तळून घ्यायचं आहे. एका झारीनीच मी सगळे जे आहे टाकून घेतलेले आहे. इझिली ते ओपन होतात तेलामध्ये गेल्यावर आणि लगेचच हलवत राहा बसायचं नाही, नंतर थोड्या वेळाच्या नंतर त्याला हलवायचं. तर एक थोडं सेट होऊन द्यायचं तेलात घातल्यावर, नंतर आपली झारीनं खालीवरी करून घ्यायचं. चौकडे आपला जो शंकरपाळीचा कलर आहे तेवढाच येईल त्याच्यासाठी. तर इथं बघू शकता किती छान झालेले आहेत, एकदम सुंदर असं कलर आलेला आहे आणि आवाज तुम्हाला दाखवते किती खळखळ एकदम आवाज झालेला आहे.
सर्व शंकरपाळीचे कलर्स बघू शकता, खूप छान सुंदर सुरेख दिसत आहेत. एकच कलर तळून घ्यायचे आहेत आपल्याला शंकरपाळी. आता आवाज दाखवते तुम्हाला किती एकदम हातानं चुरल्यान चुरून जात आहेत, एकदम तोंडात टाकल्या टाकल्या विरघळून जाते. एकदा माझ्या दाखवलेल्या पद्धतीने ट्राय करा.
तर बघू शकता सगळे जे आहे तळून घेतलेलं आहे आणि तुम्हाला दाखवलेलं आहे. तुम्ही बघू शकता, एकदा या पद्धतीनं नक्कीच ट्राय करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तुम्ही बघू शकता किती छान कलर आलेला आहे. एक तोडून सुद्धा दाखवते तुम्हाला, किती एकदम हातानं चुरल्यान चुरून जात आहेत. हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा.